नमस्कार. आपल्यापैकी अनेकांनी मागणी केल्यानुसार दिनांक 20 जानेवारी 2024 पासून मी पुण्यामध्ये नियमित यायला सुरुवात केली आणि दिनांक 20 जानेवारी 2024 या माझ्या पहिल्याच दिवशी आपण सर्वांनी मला भरघोस पाठिंबा, प्रेम आणि आशीर्वाद दिलात, त्याबद्दल मी आपला खरंच ऋणी आहे. आपले मनपूर्वक आभार. माझ्या आजपर्यंतच्या विविध उपक्रमांप्रमाणे पुण्यातील ऑफिस या नवीन उपक्रमाला सुद्धा आपले भरघोस आशीर्वाद लाभले आणि ते सगळं लक्षात घेऊन पुढच्या वेळेला मी दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पुण्यात पुन्हा एकदा येणार आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना पुण्यात माझी भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे तिथे व्हॉट्सॲपवर संपर्क करावा. त्यावर आपल्याला पुढची सगळी माहिती मिळेल आणि दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी आपण माझी भेट घेऊ शकाल. धन्यवाद.